लांबोटीचे सुनील वाघमोडे यांना उद्योगरत्न सूर्यदत्त राष्ट्रीय पुरस्कार. चला तर ही सविस्तर बातमी जाणून घेऊया. सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या सत्ताविसाव्या वर्धापन दिनानिमित्त देण्यात येणाऱ्या अन्न आणि कृषी क्षेत्रातील उद्योगरत्न सूर्यदत्त राष्ट्रीय पुरस्कार या पुरस्काराने लांबोटी येथील प्रतिष्ठित उद्योजक सुनील कुबेर वाघमोडे यांना गौरवण्यात आलंय. बाणेर पुणे येथील बतारा सभागृहात झालेल्या कार्यक्रमात अहिंसा विश्वभारतीचे संस्थापक आचार्य डॉक्टर लोकेश मुनी, परमवीर चक्र विजेते मेजर संजय कुमार, ज्येष्ठ मूर्तिशास्त्र अभ्यासक डॉक्टर गो ब देगलूरकर, अभिनेत्री जयाप्रदा, अभिनेते सचिन पिळगावकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्काराचे वितरण झाले. यावेळी उद्योगपती इंद्रनील चिवटे, प्रेरणादायी वक्ता राहुल कपूर जैन यांनीही गौरवण्यात आलंय. हॉटेल व्यवसायात यशस्वी वाटचाल करीत वेळोवेळी ग्राहकांच्या मागणीप्रमाणे सेवा पुरवल्या आहेत आणि त्यामुळे वाघमोडे परिवाराला नेहमी अशा विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. या सन्मानाने आमच्या कष्टाचे चीज झाल्यासारखे वाटते, असे पाकणी फाटा आणि लांबोटी येथील हॉटेल उद्योजक वाघमोडे यांनी सांगितलंय. यावेळी कलाकार, सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर, वकील, उद्योजक, सूर्यदत्त ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
And this year the award goes to Shri Sunil Waghmode.
Shri Sunil Kuber Waghmode, Suryadatta National Award twenty twenty-five for excellence in the field of food and agribusiness. Rasika हो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली लांबोटीची शेंगदाणा चटणी, मसाला, मिठाई हे अगदी सगळ्यांचंच फक्त जिभेवरच नव्हे तर मनामध्ये पण स्थान करून गेलेलं एक पदार्थ आहे. आणि आज श्री सुनील कुमारजी वाघमोडे यांना हा जीवन गौरव, सूर्यदत्ता जीवन गौरव पुरस्कार देताना आम्हाला अत्यानंद होत आहे. On the esteemed occasion of Suryadatta's Grand Foundation Day celebration, we are honored to bestow upon you a Suryadatta National Award twenty twenty-five Udyog Ratna Puraskar in recognition of Sunil Ji Waghmode's leadership, pioneering contributions to the hotel in Lamboti and Dhaku Phata. बहुत बहुत धन्यवाद है.